Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. कांदे घालून कुरकुरीत अळूची वडी बनवण्याची आजची रेसिपी मला माझ्या सासूबाईंकडून शिकायला मिळाली. पाण्याचा अजिबात वापर न करता फक्त कांद्याला सुटलेल्या पाण्यात पीठ कालवून कुरकुरीत अळूवडी बनवण्याच्या या आजच्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. अळूवडी बनवण्यासाठी बेसन, चिंच, गूळ, मसाले, आले लसूण मिरची, तीळ, खसखस आणि तांदळाचे पीठ घेतले आहे. अळूची वडी बनवण्यासाठी मी लहान मोठ्या आकाराची 15 पाने घेतली आहेत. अळूची पान स्वच्छ धुवून नॅपकिनने पुसून कोरडी करून घेतली आहेत. काळ्या देठाची ही जाड पाने कमी खवखवणारी असतात, त्यामुळे हीच पाने शक्यतो वडी बनवण्यासाठी वापरली जातात. अळूच्या पानांच्या मागील देठ जाड असल्याने वडी करण्यासाठी काढून घेऊ. अळूचे पान असे फोल्ड करून सुरीने देठ कट करून काढून घेऊ. देठ काढून झाले की देठावरील जाड भाग असा थोडा ठेचून घेऊ. लगेच पानांच्या मागच्या कडक असलेल्या शिरा पण ठेचून घेऊ, म्हणजे आपोआप अळूचे पान छान नरम होईल. तर बघा इथे अळूची पान छान नरम झाल्याने छान फोल्ड करता येते. तसेच तुम्ही असा कैचीचा वापर करून सुद्धा अळूच्या पानाचे कडक असलेले देठ काढून घेऊ शकता. तर बघा इथे देठ असे वरच्यावर कापून घेतल्याने कुठेही पान फाटलेले नाही. देठाकडील जाड भाग काढून झाला की देठाबरोबर पानाच्या मागे असलेल्या कडक शिरा हलक्या हाताने ठेचून घेऊ, म्हणजे देठ नरम होऊन वडी करताना पान छान फोल्ड होईल. आत्ता अळूची वडी मी कांदे घालून बनवणार आहे, तर त्यासाठी मीडियम आकाराचे 6 कांदे घेतले आहेत. कांद्याची साल काढून घेतल्यावर सर्व कांदे कापण्याआधी धुवून घेतले आहेत. कांदे धुवून घेतल्याने कांदे स्वच्छ पण होतात आणि कापताना डोळ्याची आग पण कमी होते. तर इथे सर्व कांदे बारीक कापून घेतले आहेत, म्हणजे वडी करताना कांद्यामुळे अळूचे पानं फाटणार नाहीत. सर्वात आधी मिक्सरमध्ये 2 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले, थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घेऊ. कांद्यामध्ये चवीनुसार मीठ घालून सर्व कांद्यात मिक्स करताना कांदा हाताने कुस्करून घेऊ. कांदा कुस्करून झाला की त्यात अर्धा चमचा हळद घालून कांद्यात मिक्स करून घेऊ. लगेच कांद्यात बारीक वाटून घेतलेली आले लसूणची मिरचीची पेस्ट घालून ती पण कांद्यात चांगली मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य कांद्यात मिक्स करून घेतल्याने कांद्याला पाणी सुटले जाते आणि मग त्या अंदाजाने आपल्याला कांद्यात पीठ मिक्स करून घेता येते. आत्ता मसाल्यात अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे जिरे पूड, 1 चमचा खसखस, 2 चमचे तीळ, घरगुती केलेला लाल मसाला 3 चमचे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. सर्व मसाले कांद्यात चांगले मिक्स करून घेऊ. मसाले मिक्स करून झाले की चवीनुसार गूळ घालून घेऊ. आमच्याकडे सर्वांना वडी थोडी गोड आवडते, म्हणून मी गूळ जरा जास्त घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी अधिक घालू शकता. गूळ मी बारीक कापून घेतला आहे, त्यामुळे गूळ पिठात छान मिक्स होईल. गूळ घालून झाला की चिंचेचा कोळ घालून घेऊ. 4 चमचे चिंच मी 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवली होती. गूळ चिंच कांद्यात चांगली मिक्स करून घेतली की 4 मोठे चमचे तांदळाचे पीठ घालून घेऊ. तांदळाचे पीठ वडी करताना वापरल्याने वड्या छान कुरकुरीत होतात. घातलेले तांदळाचे पीठ कांद्यात मिक्स करून झाले की एक मोठी वाटी भरून बेसन पीठ कांद्यात घालून चांगले मिक्स करून घेऊ. कांद्याला सुटलेल्या पाण्यात सर्वात आधी बेसन मिक्स करून घेऊ. तर बघा, इथे मला तरी बेसन पीठ कांद्यात मिक्स करताना पाणी लागले नाही. कांद्यात घातलेल्या आले लसूण पेस्ट, गूळ आणि चिंच ह्यामुळे ऑलरेडी कांद्याला पाणी सुटलेले असते, त्यामुळे मी वेगळा पाण्याचा वापर केला नाही. तुम्हाला पीठ घट्ट वाटले तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, पण जास्त पाणी घालून बेसन पीठ जर सैल झाले तर वडी कुरकुरीत होणार नाही. तर बघा, घट्ट असे पीठ मी कालवून घेतले आहे. आता सर्वात आधी अळूचे मोठे पान घेऊन पान व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवून पानावर पीठ लावून घेऊ. पीठ लावताना अजिबात जास्त जाड पीठ पानाला न लावता पानाला पिठाचा पातळ थर बसेल असे पीठ लावून घेऊ. पानाला सगळीकडे पीठ लावून झाले की त्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरे पान ठेवून त्या पानावर पण सगळीकडे कालवून घेतलेले पीठ लावून घेऊ. सगळीकडे एकसारखे पीठ लावून घेतल्याने पाने एकमेकांना चांगली चिटकली जातात, वडी एकदम घट्ट बनवून तयार होते. पानावर सगळीकडे पीठ लावून झाले की त्यावर अजून एक लहान आकाराचे पान ठेवून त्या पानावर पण कालवून घेतलेल्या पिठाचा पातळ थर लावून घेऊ. प्रत्येक वेळी वडीचे नवीन पान ॲड करताना छोटे मोठे असे करून लावून घ्यायचे, म्हणजे वडी छान घट्ट बनवून तयार होते.
एकदा वडीच्या वरच्या बाजूला नंतर वडीच्या शेवटच्या बाजूला असे अळूचे पाने लावून घेऊ, म्हणजे अळूची वडी एकसारखी बनवून तयार होईल. वडीच्या शेवटच्या भागावर लहान आकाराचे पान ठेवून त्या पानावर पण कालवून घेतलेल्या पिठाचा पातळ थर लावून घेऊ. प्रत्येक वेळी वडीचे नवीन पान ॲड करताना छोटे मोठे असे करून लावून घ्यायचे, म्हणजे वडी छान घट्ट बनवून तयार होते. आता परत एक पान ठेवून त्यावर पण सगळीकडे पीठ लावून घेऊ. अळूची पाने लहान असल्याने ती पाने जास्त वापरली आहेत. आता परत एकदा वडीच्या खालच्या बाजूला पान लावून त्यावर पण पातळ असे पीठ लावून घेऊ. तर इथे मी एकूण 6 लहान मोठ्या आकाराची पाने वडी बनवण्यासाठी वापरली आहेत. आता वडी फोल्ड करताना वडीचा बाहेर आलेला दोन्हीकडील भाग फोल्ड करून त्यावर पण पीठ लावून घेऊ. फोल्ड केलेल्या भागावर पीठ लावून झाले की वडीचा टोकाकडील शेवटचा भाग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेऊ. फोल्ड केलेल्या भागावर परत पीठ लावून घेऊ. पीठ लावून घेतल्यामुळे वडी रोल करताना छान चिटकली जाईल. आता वडीच्या वरच्या टोकाकडील पानावर थोड्या पिठाचा हात लावून घेऊ, म्हणजे पाने छान वडीला घट्ट चिटकली जातील. वडी बनवून तयार झाल्यावर वडीच्या बाहेरील दोन्ही टोकावर पीठ लावून घेऊ, म्हणजे वडी घट्ट चिटकली जाईल आणि वडी दिसायला पण छान दिसेल. तर बघा इथे माझी पहिली वडी बनवून तयार झाली आहे. अळूची वडी दिसायला छान मोठी आणि घट्ट अशी बनवून तयार झाली आहे. आजची कांदा घालून अळूवडी बनवण्याची पद्धत मला माझ्या सासूबाईंकडून शिकायला मिळाली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या सासूबाईंकडून कुठली रेसिपी शिकायला मिळाली किंवा तुमच्या सासूबाईंनी बनवलेली कुठला पदार्थ तुम्हाला खूप आवडतो ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तर आता ह्याच पद्धतीने अळूची वडी मी बनवून घेते. आपल्या Annapurna Aaji चॅनलवर पौष्टिक शेपू भाजीच्या कुरकुरीत वडीचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तो पण तुम्हाला बघायला नक्की आवडेल. सर्वात आधी अळूचे मोठे पान घेऊन त्यावर पीठ लावून घेतले आहे. पानाला सगळीकडे पीठ लावून झाले की त्यावर दुसरे मोठे पान व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवून त्यावर पिठाचे पातळ असा थर लावून घेऊ. पहिल्या पानाला पीठ लावून झाले की त्यावर लहान आकाराचे पान ठेवून त्यावर पण सगळीकडे पीठ लावून घेऊ. आता परत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरे लहान पान ठेवून त्या पानावर पण सगळीकडे एकसारखे पातळ असे पीठ लावून घेऊ.
एक पान अळूच्या शेवटच्या भागावर आणि एक पान वडीच्या वरच्या भागावर मध्ये लहान मध्ये मोठे असे अळूची पाने लावून छान अळूची वडी बनवून घेतली आहे. तर ही वडी सुद्धा मी 7 पाने लावून बनवली आहे. आता अळूच्या पानांचा दोन्हीकडील भाग आतमध्ये फोल्ड करून त्यावर पण पीठ लावून घेऊ, म्हणजे सर्व पाने एकमेकांना घट्ट चिटकली जातील. अळूच्या वडीचा शेवटचा भाग फोल्ड करून त्यावर पीठ लावून घेतले की वडी रोल करून घेऊ. वडी रोल करून झाली की वडीच्या दोन्ही कडांवर पीठ लावून घेऊ, म्हणजे वडी घट्ट होऊन दिसायला पण छान दिसेल. तर बघा, 2 अळूवडीचे रोल बनवून माझे एवढे पीठ राहिले आहे. ह्या पिठापासून मी अशी एक छोटी वडी बनवून घेतली आहे. एकीकडे वडी स्टीम करण्यासाठी मी मोठ्या भांड्यात पाणी गरम करून घेतले आहे. चाळणीमध्ये सर्वात खाली एक पान ठेवून त्यावर अशा अळूच्या वड्या ठेवल्या आहेत. गॅस पहिले 8 मिनिटे मोठा ठेवून आणि नंतर 5 ते 6 मिनिटे मीडियम ठेवून वड्या वाफवून घेऊया. अळूची वडी वाफवून झाली आहे. आता अळूच्या वड्या शिजल्या आहेत का ते चेक करून घेऊ. तर इथे सुरीला अजिबात पीठ चिटकले नाही. तर एकूण 20 मिनिटांनंतर वडी वाफवून तयार झाली आहे. अळूची वडी चांगली गार झाली आहे. आता पातळ अशा वड्या कट करून घेऊ. वडी तळून घेण्यासाठी तेल पण चांगले गरम झाले आहे. तेल गरम झाल्यावर गॅस मीडियम ठेवला आहे. एक एक वडी तेलात सोडून तळून घेऊ. वडी एका बाजूने तळून झाली की दुसऱ्या बाजूवर पलटी करून घेऊ. जास्त उलटपालट न करता वडी तळत आली की लगेच तेलातून काढून घेऊ. तर बघा, इथे छान कुरकुरीत अळूची वडी तळून तयार झाली आहे. मी सेम कढईमध्ये अळूच्या वड्या तळण्याआधी कोथिंबीर वडी तळून घेतली आहे. त्यामुळे मी लगेच त्याच कढईत अळूच्या वड्या पण तळून घेतल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजची कांदे घालून बनवलेल्या कुरकुरीत अळूच्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने अळूची वडी बनवून बघा. अळूच्या वडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.